मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. बदलापूरमधल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची ही बैठक बोलावण्यात आल्याचं कळतंय. या संपूर्ण प्रकरणी तपासाचे अपडेट घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावलेली आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे आणि पोलीस अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, काय अपडेट्स आहे? बैठक नेमकी का?
आजच जो आरोपी होता त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या ठाण्याच्या घरी एक महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे.
नेक्स्ट काय? हा, ठीक आहे, ठीक आहे,
डुमरे आणि जे संबंधित अधिकारी आहेत ते ह्या बैठकीला आलेले आहेत. बदलापूर केस प्रकरण आता कशा प्रकारे अपडेट आहेत, कशा प्रकारे डेव्हलपमेंट करायची, ही केस फास्ट ट्रॅक वरती कसं टाकायचं आणि आरोपी आहे ह्याला जास्तीत जास्त सजा कशी होईल या संदर्भातले सर्व अपडेट आज मुख्यमंत्री घेणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे काही सल्ले असतील, हे सल्ला जे काही सल्ला असेल ते या टीमला देण्यात येणार आहे आणि या केसकडे खास करून मुख्यमंत्र्यांचं लक्ष आहे आणि टाकून आरोपीला कडक सजा कशी मिळेल, आरोपीला कडक शासन कसं होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि त्याच अनुषंगाने ही महत्वाची बैठक समजली जाते.
नक्कीच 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 अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.